अठ्ठावीस जानेवारीला अमितच्या वाढदिवसानिमित्त ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर जंगी सेलिब्रेशन करण्यात आलं होतं. अमित भानुशालीच्या वाढदिवसाला टीमने खास तयारी देखील केली होती. यावेळी अभिनेत्याने केक कापला. आपल्या सहकलाकारासह अमितने या वाढदिवस साजरा केला. यावेळी लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे कलाकार देखील उपस्थित होते. आयुष्यात पहिल्यांदाच इतका मोठा वाढदिवस साजरा केला असं सांगत अभिनेत्याने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. अमितच्या वाढदिवसाच्या सेलिब्रेशनच्या बऱ्याच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर चांगल्याच व्हायरल होत आहे. यावेळी ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर सर्वत्र रोषणाई केल्याचं पाहायला मिळत आहे. यावरून प्रेक्षकांना एक महत्त्वाची हिंट मिळत आहे. ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर लवकरच लग्नसराई सुरू होणार आहे. या निमित्ताने सुभेदारांच्या अन्नपूर्वा निवासमध्ये विशेष तयारी करण्यात आली आहे. याशिवाय अमितच्या वाढदिवसाच्या व्हिडिओमध्ये आणखी एक गोष्ट लक्ष वेधून घेत आहे, ती म्हणजे प्रियाचा लुक. मालिकेची खलनायक प्रिया नेहमीपेक्षा काहीशा वेगळ्या लुकमध्ये या व्हिडिओमध्ये पाहायला मिळत आहे. अर्जुनशी लग्न करणार असल्याने ती नववधूच्या रूपात पाहायला मिळत आहे. तर आता पाहूया या मालिकेमध्ये नेमकं पुढं काय घडतंय ते.